हल्लाबोल आंदोलनाची सुरुवात ही एक डिसेंबरला यवतमाळहून खऱ्या अर्थानं सुरू झाली. विदर्भाच्या मातीतून ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते हल्लाबोल आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले, सलग बारा दिवस पायी दिंडी काढत बारा डिसेंबरला हा हल्लाबोलचं आंदोलन हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरच्या विधिमंडळावर धडकला. पहिला टप्पा विदर्भात झाला, दुसरा टप्पा आई भवानी तुळजापूरचा आशीर्वाद घेऊन मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यातील सव्वीस मतदारसंघातून, तिसरा टप्पा उत्तर महाराष्ट्रात श्रीगोंद्याहून आणि चौथा टप्पा पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन घेऊन महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी हे हल्लाबोल आंदोलन उमरजला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद घ्यायला आला. खरं तर हे हल्लाबोल आंदोलन का केलं, का आज गरज पडली? तर चार वर्षापूर्वी ज्या भारतीय जनता पार्टीने लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात एकीकडे देशभरामध्ये एक परिवर्तनाचं वारं वाहू लागलं, त्याचा फायदा घेत देशाच्या जनतेसमोर गुजरात राज्यात विकासाचं मॉडेल ठेवून त्या गुजरातच्याच मुख्यमंत्र्याला देशाच्या प्रधानमंत्री पदाचं उमेदवार ठरवून त्या परिवर्तनाच्या त्या चळवळीचा फायदा पुरेपूर भारतीय जनता पार्टीने घेतला. ज्यांना प्रधानमंत्री पदाचा उमेदवार ठरवलं होतं ते सबंध देशभर भाषण देत फिरत होते.
मला माहित नाही आपल्यापैकी किती जणांनी ती भाषणं पाहिली असतील. मला माहित नाही आज किती जणांना मोदींची त्यावेळेसची ती भाषणं आज आठवत असतील. पण मी मात्र आणखीनही देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला फसवणारी भाषणं विसरू शकलो नाही. देशाचा एक माणूस आपल्या सभेतून एकशे पंचवीस कोटी जनतेला विश्वास देत होता की मैं अच्छे दिन लाऊंगा. आता या अच्छे दिनची चेष्टा गावागावात, गावातल्या चौकात, घराघरात चालू झाली आहे. तुम्ही आम्ही आणि जनतेने केलेली चेष्टा सोडा, पण केंद्रीय मंत्रिमंडळात एक मंत्री आहे, दीड वर्षापूर्वी मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर पत्रकारांनी त्यांना अच्छे दिनवर प्रश्न विचारला. ते मंत्री म्हणाले, ये अच्छे दिन की हड्डी हमारे गले में इस तरह से अटक गई है, ना नीचे जा रही है ना बाहर आ रही है. पत्रकार मित्र इथं बसलेत. हे मंत्री दुसरे तिसरे कोण नव्हते, नितीन गडकरी स्वतः होते. दीड महिन्यापूर्वी नितीन गडकरी पुन्हा टीव्हीवर एक मुलाखत देताना म्हणले, टीव्हीच्या वार्ताहराने विचारलं, नितीन जी आप बताइए अच्छे दिन कब आने वाले हैं? नितीन गडकरी ने उत्तर दिलं, ये अच्छे दिन अच्छे दिन कुछ नहीं होते, अच्छे दिन महसूस करने होते हैं. आज मी उमरजला आपल्या सगळ्यांना विचारायला आलोय, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? अच्छे दिनच्या नावावर आपल्याला फसवलं. चार वर्ष झाले आपल्याला तर जीवनात अच्छे दिन आले नाही. पण ज्या अच्छे दिनच्या सोबत नरेंद्रभाई मोदींनी देशातल्या एकशे पंचवीस कोटी जनतेला सांगितलं, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में पंधरा लाख रुपए जमा कराऊंगा. मला माहिती आहे आपल्या कुणाच्याही खात्यावर पंधरा पैसे सुद्धा जमा झाले नाही. पण आज जी देशाची परिस्थिती निर्माण झाली आहे, ललित मोदी काही हजार कोटी घेऊन बँकेतून पळून गेला. विजय माल्या दहा बारा हजार कोटी रुपये बँकेला गंडून गेला. नीरव मोदींनी चोवीस हजार कोटी रुपयाला बँकेला लुटलं. आणि अशी जर लूट चालू राहिली चौकीदार मोदी साहेबांच्या कृपेने, तर मी आपल्याला खात्रीशीर सांगतो, मोदीचे पंधरा लाख तर सोडा, पण तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यावर पंधरा लाख रुपये कर्ज व्हायची दाट शक्यता आहे. काळ्या पैशात पंधरा लाखाच्या नावाने आपल्याला फसवलं. दोन हजार चौदाच्या त्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी एक जाहिरात करत होती. कदाचित ती जाहिरात आपण त्यावेळेस टीव्हीवर पाहिली असेल, वर्तमानपत्रात पाहिली असेल, डिजिटलवर पाहिली असेल. ती जाहिरात होती, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार घ्या गोंधळून आता. ज्या वेळेस या देशात साठ रुपये किलो डाळ मिळत होती, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आपल्याला महागाई फार वाढली हे दाखवत होतं. ज्या वेळेस या देशामध्ये पन्नास रुपये लिटर पेट्रोल मिळत होतं, त्यावेळेस हे भाजपचे बांडगुळ आपल्याला महागाई लय वाढली सांगत होते. ज्या वेळेस या देशामध्ये पावणे चारशे रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती, त्यावेळेस भाजपवाले आपल्याला महागाई फार वाढली दाखवत होते. चार वर्ष झालं महागाई तर त्यांना थांबवता आली नाही, पण साठ रुपयाची डाळ दीडशे रुपयावर गेली, पन्नास रुपये लिटर पेट्रोल चौऱ्याऐंशी रुपये लिटर गेलं, पावणे चारशे रुपयाच्या सिलेंडरची टाकी आज आठशे वीस रुपयावर गेली. आज मात्र आपल्याला महागाई जाणवत नाही. ह्या भाजपच्या अवलादी अशा आहेत की ह्या मोदीने इंजेक्शन दिलं तरी आपल्याला टोचत नाही. टोचतंय का? कळू दिला की चार चार वर्षात कळू दिला आपल्याला पन्नास चौऱ्याऐंशी होईपर्यंत, पावणे चारशेचा आठशे वीस वीस होईपर्यंत, साठ रुपयाची डाळ दीडशे रुपये होईपर्यंत. अरे मधल्या काळात ज्यावेळेस या महागाईची चर्चा देशभर होऊ लागली, कदाचित दीड दोन वर्षापूर्वी देशात महागाईची चर्चा झाली, काही ठिकाणी आंदोलनं झाली, ही आंदोलन झालेली, चर्चा झालेली मोदींच्या कानावर गेली. मोदींनी शक्कल लढवली, म्हणले आता प्रत्येक ठिकाणी जाऊन तर आपण जाहीर सभा घेऊ शकत नाही, काय केलं पाहिजे? मग रेडिओवर मोदी साहेब प्रकट झाले मन की बात मध्ये. आपण ऐकली ना मन की बात, पाहिलंच असेल. ज्या वेळेस या देशात महागाई होती, ज्या वेळेस देशात गरीबाला खायला अन्न मिळत नव्हतं, त्यावेळेस या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या डोक्यात कल्पना आली आणि मन की बात मध्ये मोदी साहेब आले, म्हणले मित्रों, अब मैं भारत स्वच्छता अभियान के तहत इस देश में छह करोड़ शौचालय बनाऊंगा. मला प्रश्न पडला की गरीबाला खायला डाळ मिळत नाही, मांस खायला मोदींनी बंदी केली आहे, एक टाइमचं अन्न सुद्धा गरीबाला या ठिकाणी मिळत नाही, आणि मोदी साहेब सांगतायत सहा करोड शौचालय बांधायचे. मोदी साहब, खाएगा इंडिया तो ही तो जाएगा इंडिया. म्हणजे ज्या वेळेस या देशातला गरीब उपाशी मरतो, त्यावेळेस देशाच्या प्रधानमंत्र्याच्या डोक्यात सहा कोटी शौचालय बांधायचं स्वप्न पडतं. महागाईच्या नावावर आपल्याला फसवलं. त्याच दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीत अख्खी तरुणाई, आम्ही ज्यावेळेस म्हणलं आमच्या तरुण भावांना बहिणींना की आता काय या लोकसभेच्या निवडणुकीत करायचं आहे, अरे मोदीचं नाव जरी ऐकलं तर त्यावेळेस ती तरुणाई जाग्यावर दीड फूट उड्या मारून हर हर मोदी घर घर मोदी म्हणायची. मी विचार केला की असं काय झालं या तरुणाईला. पण मोदी साहेबांनी या तरुणाईला सुद्धा शब्द दिला होता की तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, मी दरवर्षी सहा कोटी रोजगार नोकऱ्या या देशामध्ये निर्माण करेन. आज चार वर्ष झालं, एकही रोजगार उपलब्ध झाला नाही. आज या तरुणाईला सुद्धा फसवायचं काम नरेंद्रभाई मोदींनी केलं. ज्या वेळेस बेरोजगारांच्या बाबतीमध्ये या देशात चर्चा व्हायला लागली, मोदी साहेब सुद्धा टीव्हीवर एक मुलाखत द्यायला गेले. त्या मुलाखतीमध्ये त्या वार्ताहराने विचारलं की मोदी जी आप तो छह करोड़ रोजगार हर साल निर्माण करने वाले थे, क्या हो गया? मोदी जी ने उल्टा त्या वार्ताहरालाच प्रश्न विचारला, मैं आपसे पूछता हूं, आज जितने भी देश में पकौड़े तल रहे लोग हैं, क्या पकोड़ा तलना रोजगार नहीं? आप रोजगार मानते हो कि नहीं मानते हो?
म्हणजे इथून पुढे तरुणाईनी नोकरी मागायची नाही. नोकरी मागितली की म्हणायचं भजे तळकी. इथून पुढच्या काळात परिस्थिती मोदी साहेबांच्या कृपेने तरुण भावांनो अशी होणार आहे. एखादा एमबीबीएस डॉक्टर आहे, ऑर्थोपेडिक आहे, तो त्याच्या नावाच्या पुढे एमबीबीएस ऑर्थोपेडिक लिहित असेल. इथून पुढे कंसात आता पकोडेवाला लिहायचं. ह्या तरुणाईचा अपमान मोदींनी केला, या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सरकारने केला. एवढ्यावर हे थांबले नाही. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला घेणं एक ना घेणं दोन, मोदी साहेब अचानक टीव्हीवर आले रात्री आठ वाजता आणि सगळ्याला देशाला संबोधित करत असताना म्हणले, अब हजार पाच सौ की नोट बंद. ज्या वेळेस नोटबंदीचा हा निर्णय केला त्यावेळेस गोरगरीबाला वाटलं, अरे काय निर्णय केला मोदींनी, आपल्याकडे तर काही नाही, पण श्रीमंताकडे लय आहे, ते बँकेत जमा होईल, ते बँकेत जमा झाल्यावर काहीतरी मोदी आपल्या बँकेत सारील. लय भाबडी अशी आपली. पण नोटबंदीचा निर्णय त्याच्यानंतर जसे जसे दिवस गेले त्यावेळेस शेतकऱ्याला, शेतमजुराला आणि गरीबाला कळालं की या नोटबंदीच्या निर्णयामुळं सर्वाधिक नुकसान कुणाचं झालंय तर ते आपलं झालंय. उद्ध्वस्त झाला हा देश. आज या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना मी एक सांगायला आलो आहे. पुन्हा आता येणाऱ्या काळात लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, पुन्हा हे वेगवेगळे स्वप्न दाखवतील, पुन्हा काहीतरी आपल्याला सांगतील. विधानसभेच्या निवडणुका लागल्या. विधानसभेच्या निवडणुकीत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फसवणीस साहेब होते. मला फडणवीसच म्हणायचं होतं, जीभ घसरली. विधानसभेच्या ज्या निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी पहिला शब्द दिला शेतकऱ्याच्या जातीला, म्हणलं शेतकऱ्यांनो तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही तुमची सरसकट कर्जमाफी करू. कधी नाही ते शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला एकशे बावीस आमदार निवडून दिले. सत्ता परिवर्तन झालं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरोधी पक्षात बसली, पण विरोधी पक्षाच्या पहिल्या दिवसापासून सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा यासाठी शेतकऱ्याच्या विविध प्रश्नावर सलग तीन वर्ष तुम्ही कदाचित पाहिला असेल, कधी पहिला आठवडा शेतकऱ्याच्या या प्रश्नावर विधानसभा आणि विधान परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने चालू दिले आहे. ज्यावेळेस आम्ही सभागृहात चर्चा घडवून आणायचो, शेतकऱ्याची व्यथा मांडायचो, कर्जमाफी का पाहिजे हे आम्ही सांगायचो, आमची सगळ्यांची भाषणं झाली की राज्याचे मुख्यमंत्री समोरून उठायचे, समोरून उठून आमच्याकडे बोट करून म्हणायचे, अरे तुम्हालाच काय शेतकऱ्याचा कळवा आहे का? तुम्हीच काय शेतकऱ्याचे पोर आहेत का? मी सुद्धा शेतकरी आहे. आता यांना खालून वरून मागून पुढून उभं आडवं कसंही बघा, कुठल्याही अँगलनं शेतकरी दिसते का? पण रिटून सांगणार की मी शेतकरी असा तसा नाही, पाच पिढ्याचा शेतकरी आहे. एवढ्यावर मुख्यमंत्री थांबले नाहीत. सभागृहात म्हणले, मला जर उद्या कोणी गाय धुवायला लावली तर मी गाय सुद्धा धुवू शकतो. उद्या जर कुणी मला गायची धार काढायला लावली तर मी धार सुद्धा काढू शकतो. अडचण फक्त एवढीच आहे की मला खाली बसता येत नाही. आम्ही सुद्धा एकदा खरंच मुख्यमंत्री शेतकरी आहेत का नाही बघण्याला एक दुभती गाय घेऊन मुख्यमंत्र्याच्या वर्षा निवासस्थानी जाणार आहे. मुख्यमंत्री म्हणतील, धनंजय हे काय आहे? ही गाय आहे, काय करायचं, धुवायची आहे का? धुवून आणली आहे. तुम्ही सांगितलं होतं तुम्ही पाच पिढ्याचे शेतकरी आहात, तुम्हाला गायीची धार काढता येते, धार काढा आणि सिद्ध करा की तुम्ही शेतकरी आहात. ते म्हणतील, धनंजय बसता येत नाही, हरकत नाही, टेबलावर गाय चढू, उभाट्या काढा, पण एकदा दाखवा. तुम्ही या शेतकऱ्याच्या जातीला फसवला, कर्जमाफी देतो म्हणलात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आंदोलनाच्या पुढे तुम्हाला झुकावं लागलं. आणि या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची अपेक्षा होती की आमची सरसकट कर्जमाफी होईल, सात बारा कोरा होईल. सरसकट कर्जमाफी तर झाली नाही, सात बारा कोराही झाला नाही. संकुचित मनानं या राज्य सरकारला निर्णय घ्यावा लागला. घेताना म्हणले आम्ही सरसकट निकषासह तत्वतः ऐतिहासिक कर्जमाफी देणार आहोत. दिली दीड लाखाची, आणि त्या दीड लाखाच्या कर्जमाफीला सुद्धा निकष एवढे लावले की पहिलं सांगितलं ज्याला कर्जमाफी घ्यायची आहे त्यांनी ऑनलाईन अर्ज करा. त्या धनगर समाजाला याच देवेंद्र फडणवीसांनी उपोषण सोडताना सांगितलं की तुम्ही आम्हाला सत्तेवर बसवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला धनगर समाजाला आरक्षण देऊ. आज साडेतीन वर्षात आठवड्याला एक कॅबिनेट, हिशोब करा किती कॅबिनेट झाले असतील. एवढ्या झालेल्या कॅबिनेटमध्ये एकही कॅबिनेटमध्ये साधा धनगर समाजाचा ध सुद्धा यांनी घेतला नाही. धनगर समाजाची फसवणूक केली. दादानी ज्या मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं, जाणीवपूर्वक या फडणवीस सरकारने मराठा समाजाला सोळा टक्क्याचं आरक्षण मिळू दिलं नाही, हा माझा आरोप आहे. तो मी सभागृहातही केला, इथंही करतोय. मराठा समाजाची फसवणूक तुम्ही केली. ज्या मुस्लिम समाजाला दादा उपमुख्यमंत्री असताना दादांनी पाच टक्क्याचं आरक्षण दिलं, जे उच्च न्यायालयाने ग्राह्य धरलं, उच्च न्यायालयाने मान्य केलेलं मुस्लिम समाजाचं आरक्षण सुद्धा आज हे सरकार देत नाही. मुस्लिम समाजाचा सुद्धा यांनी अपमान केला. ज्या लिंगायत समाजाला त्यावेळेस सांगितलं त्यांनी की आम्ही तुम्हाला अल्पसंख्याकाचा दर्जा देऊ, शब्द दिला. आजही अल्पसंख्याकाचा दर्जा या महाराष्ट्र सरकारने लिंगायत समाजाला दिला नाही. लिंगायत समाजाचा अपमान केला, ह्या सगळ्यांचा अपमान केला. या अपमानाच्या विरोधात, या फसव्या आणि खोटारड्या सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं हे हल्लाबोल आंदोलन आहे. महामेळाव्याच्या त्या कार्यक्रमात मला अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेस भाषण देतील त्यावेळेस सांगतील की भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये अमकं करील, डमकं करील, महाराष्ट्राचा हा विकास करील, ते विकास करील. जयंत पाटलांचं आगमन या ठिकाणी झालं.
पण त्या महामेळाव्यामध्ये भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळात काय करणार हे सांगितलं. महाराष्ट्राच्या जनतेने साडेतीन वर्ष सत्ता दिली. त्या साडेतीन वर्षाच्या काळात महाराष्ट्रातल्या या भाजपच्या सरकारने महाराष्ट्राच्या विकासासाठी काय केलं हे पण महामेळाव्यात चर्चा नाही झाली. अरे चार वर्ष झालं केंद्रातल्या सत्तेला सर्वाधिक खासदार या महाराष्ट्रातून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला दिले. या केंद्र सरकारचा या महाराष्ट्राला चार वर्षात काय फायदा झाला हे पण त्या ठिकाणी महामेळाव्यात चर्चा नाही झाली. महामेळाव्यामध्ये ह्यांची भाषणं फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर टीका. ज्या वेळेस मुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर घसरले त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता भारतीय जनता पार्टीला जाणीव होऊ लागली है, उनको ये महसूस हो रहा है कि अब अपन जा रहे हैं, राष्ट्रवादी आ रही है. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर टीका केल्या. एका गोष्टीचा वाईट वाटलं की राज्याचा मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेबांवर जे आपलं दैवत त्यांना उद्देशून बोलले, म्हणजे पवार साहेब आमचा नाद करू नका. काय म्हणले? चहावाल्याचा नाद करू नका. म्हणजे अगोदर चार वर्षापूर्वी सांगायचं ना, कशाला देशाचं वाटोळ झालं असतं. म्हणजे आमचा नाद करू नका पवार साहेब, नाही तर तुम्ही औषधाला सुद्धा उरणार नाही. अहो फडणवीस साहेब, तुमचं वय काय, तुम्ही बोलता काय, कमाल आहे. ज्या वेळेस तुम्ही स्तोत्र बोलत शुभं करोती कल्याणम म्हणत होतात त्यावेळेस आदरणीय पवार साहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत होते. आदरणीय पवार साहेबांचं योगदान या राज्यासाठी, या देशासाठी काय आहे, तुम्हाला याची आठवण होत नव्हती. अरे कमीत कमी देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचे जे दिल्लीचे गुरु आहेत, जे स्वतः गुरु तुमचे महाराष्ट्रात येऊन म्हणतात की आमच्या दैवताची करंगळी पकडून मी राजकारणात आलो, त्या तुमच्या गुरुला तरी विचारायचं की पवार साहेबांच्यावर टीका करावी का नाही.
आणि तुम्ही म्हणता औषधाला उरणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तुम्ही जर नाद कराल तर येणाऱ्या पंचवीस वर्ष या महाराष्ट्रात कमळाबाईची कमळाची एक पाकळी सुद्धा या ठिकाणी दिसणार नाही. अरे जनता एकदा फसते आणि तुमची फसवेगिरी, खोटारडेपणा आता या महाराष्ट्राच्या जनतेला लक्षात आला. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आता सत्ता परिवर्तन निश्चित आहे. हे सत्ता परिवर्तन सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नावरती हे सरकार जे अपयशी ठरलंय, या अपयशी सरकारच्या विरोधात आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे हल्लाबोल आंदोलन आहे. आणि या हल्लाबोल आंदोलनाला आम्हाला आपला आशीर्वाद पाहिजे. सह्याद्रीचा वाघ आपला या ठिकाणचा आमदार आहे. काय बोलावं, कधी बोलायची संधी आली तर नक्कीच वेगळ्या सभेमध्ये येऊन बोलल, पण आजचा हा योग नाही, कारण माझ्यानंतर दादा बोलणार आहेत. पण एक नक्की आहे की आपल्या सगळ्यांकडे पाहिल्यावर आपल्या इथल्या लोकप्रिय आमदारांच्या प्रती आपला काय विश्वास आहे तो तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी दिसतोय. पण आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे जसा आपण विश्वास ठेवला तोच विश्वास, तेच सहकार्य इथून पुढच्या काळात सुद्धा या लढाईमध्ये आपल्या सगळ्यांचा आम्हाला पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी कळकळीची विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.